जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील चांदे बुद्रुक या गावामध्ये आहोत. पोस्ट ऑफिस आहे. आपण जर पाहिलं तर जुन्या जमान्यातली पोस्टाची पेटी, या सर इकडं. पोस्टाची पेटी आहे. त्यानंतर इथं पाटी आहे पोस्टाची. म्हणजे जुन्या काळामध्ये जसं पोस्ट ऑफिस असायचं तशाच पद्धतीचं अजूनही पोस्ट यंत्रणा, म्हणजे आपण जर पाहिलं तर आधुनिक काळामध्ये मोबाईल आलेत, इंटरनेट सेवा आली, ईमेल सेवा आली, तरी देखील जी सुरुवातीपासूनची यंत्रणा आहे पोस्ट ऑफिसची ती आजही आपल्याला चांदे गावामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळते. आपण जर पाहिलं तर आपण चांदे गावामध्ये ह्यासाठी आलेलो आहोत. आता कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची या ठिकाणी रणधुमाळी सुरू झाली आहे. रोहित पवार, राम शिंदे यांच्यासह अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आपण या ठिकाणी जनतेचा आवाज काय आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण या ठिकाणी आता जर पाहिलं तर माझ्या उजव्या बाजूला जीत आपण त्यांना या ठिकाणी बोलणार आहोत. आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, निवडणूक सुरू झाली आहे. काय वाटतं, कोण या मतदारसंघाचा आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं? कोण चांगला आहे जनतेसाठी?
आपलं रोहित पवारनी आम्हाला पाणी दिले, परत झाडं झुडपं लावल्यात, परत आम्हाला उन्हाळ्यात बी टँकर सोडित्यात, आता बी आम्हाला कनेक्शन दिलेले इथं.
बर बर हम्म, हम्म. बर
मग आमची इच्छा तर आहे त्यांनाच द्यावा म्हणून.
बर बर बर. आणि कोरोना काळामध्ये सुद्धा आरोग्य सेवेचं काम कोणी केलं चांगलं काय?
हा त्यांनीच केलं ना.
बर
इथं डॉक्टर यायचे बारामतीचे.
बर बर बर. तुम्हाला काय उपचार वगैरे केला का?
मला झालेलंच नव्हता, तुम्हाला काय उपचार करता ते.
बर बर बर. आता डॉक्टर वगैरे येतात दवाखाना?
हा येते तर मी शुगर तपासते, मला शुगर आहे, त्याच्यामुळं मी तपासते.
हा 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 बर. त्यामुळे आता तुम्हाला घरपोच सेवा झाली सर.
हा.
बर. अजूनही काही पारावर लोक आहेत, आपण त्यांच्याशी ताई, आता निवडणूक लागली आहे आपल्या मतदारसंघामध्ये. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, इतर पण काही उमेदवार आहेत. कोणाचं वातावरण असेल चांगलं, काय वाटतं?
मला वाटतं आपले हे रोहितदादाच निवडून येणार.
कशामुळं काय?
त्यांनी आमच्या गावाकरता भरपूर केलेलं आहे.
बर.
आम्हाला टँकरचं पाणी अख्खं उन्हाळ्याभर दिलेलं आहे. आमच्या दारांनी असे झाडं लावलेले आहेत. आमच्या गावात बघा हे झालेलं आहे, कार्यालय झालेलं आहे.
हम्म.
आमच्या गावात हे काय म्हणतात, पोस्ट आहे आमच्या गावात. आमच्या गावात भरपूर सोय केलेली आहे. आम्हाला फिल्टरचं पाणी दिलेलं आहे त्यांनी.
बरं बरं. मग रोहित दादांनी, राम शिंदेंनी बी कामं केलेत ना?
येणार नाही आमच्या मग आम्हाला नाही सांगता येणार त्यांनी काही कामं केले ते.
परत तुम्हाला लाडकी बहीण ही त्या योजनेचा फायदा येतो की मग?
हो, येतो ना.
मग तरी महायुतीला नाही का?
नाही, पण आम्ही म्हणजे जास्त म्हणजे कोणाचंच नाही त्यांचं आहे तुतारी.
रोहित दादाचं चिन्ह काय? तुतारी. ओके. हा, ओके. बरं, आता निवडणूक लागली विधानसभेची. आपण कर्जत तालुक्यातील चांदे गावामध्ये आहोत. ही शेतकरी आपल्या समवेत आहेत. काय परिस्थिती? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
राम शिंदे.
कशामुळं काय?
राम शिंदेचं काम चांगलं आहे.
बरं, काय कामं केलीत, काय सांग?
भरपूर काही कामं केली त्या माणसांनी.
बर
आमच्याकडून चूक झालेली उलट पाठीमागच.
बर, कशी ती?
आम्ही त्याच टायमाला त्यांना कौल द्यायला पाहिजे होता.
म्हणजे मागच्या विधानसभेला?
हो, मागच्या विधानसभेलाच आपला जवळचा माणूस आम्ही सोडून दिला आणि अशी त्या मोदीला जशी लाट झाली होती तशी लाट झाली त्यांची.
मग मागच्या विधानसभेला तुम्ही दुसऱ्या पार्टीत. बर, आता लाटबीट यंदा काय नाही?
आता लाट फीट काय नाही.
यंदा काय?
हा, इथं गोळ्या बिस्किटावारी वाट लावलीत माणसं, शेंगदाणे फुटाणेवारी वाटा लावलीत माणसं, कोणाला साड्या द्या.
बर बर. तुम्ही मागच्या वेळेस कशामुळं गेले होते रोहित पवारांबरोबर?
आता नवीन माणूस होता, होतकरू होता, आम्हाला वाटलं यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवील.
बर
पण कधीच प्रत्यक्षात कधी भेटायला सुद्धा आला नाही माणूस.
बर बर.
कोणाला काही कुठली समस्या तर सोडवलीच नाही, पण भेटायला सुद्धा आला नाही.
हा, बर बर.
कामच नाही काय केली. आणि मुलांना नोकऱ्या लावतो, मुलींना नोकऱ्या लावतो, बारामती करून टाकतो, कर्जत जामखेडची, काहीच नाही, विषयच नाही, कुठलाच काही विषयच नाही.
काहीच करता नाही आलं.
त्याच्यामुळं राम शिंदेशिवाय पर्यायच नाही आम्हाला.
शिंदे साहेब आपले चांगले, शिंदे साहेब फिक्स.
हो, शिंदे साहेब.
ओके. की भाऊ आहे तिथे विचारू, काय वाटतं, रोहित पवार आहेत, राम शिंदे, कोणाचं?
नाही, राम शिंदे माणूस अगदी मनापासून,
बर,
पायाच्या तळव्यापासून ते डोक्याच्या शेंडीपर्यंत हा माणूस खराच आहे.
खरं आहे.
पण परंतु.
तुम्हाला काय वाटतं, रोहित पवार आहेत, राम शिंदे, कोणाचं वातावरण?
दोघं चांगले आहेत, दोघं चांगले आहेत.
हा, दोघं चांगले. बर,
हा, आता नेमकं हा कसं म्हणजे राम शिंदेनी चांगले कामं केले, रोहित दादाने बी चांगले कामं केले, सायकली वाटल्या, कुठं काय न केल्या शाळेसाठी मुलांना.
ही भाऊ खरा आहे बघा. कसं ते? हं. आणि रोहित दादा? बरं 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 बरं. आता आपण जर पाहिलं तर साधारण कोण आपल्या मतदारसंघामध्ये असावा, जनतेसाठी चांगला कोण आहे?
दोघं चांगले आहेत.
दोघं बी चांगले, दोघं पाहिजेत.
हा, <laughs> दोघं पाहिजेत.
आता शिंदे साहेब आहेतच की 4 वर्ष पुढचे आमदारच आहेत.
हा हा, आहेतच की.
शिंदे साहेब 4 वर्ष आमदार आहेतच ते. बरं, अजून तुम्ही बोला, काय वाटतंय, रोहित पवार, राम शिंदे? त्यांनाच बोलायला. बरं, काय वाटतंय? चला, सगळ्यांनी तुमच्याकडे हात केला, काहीतरी भानगड आहे. बरं, काय परिस्थिती आता, रोहित पवार आहेत, राम शिंदे?
राम शिंदे.
बरं, कशामुळे काय?
त्यांचे कामं चांगले आहेत.
बरं, काय काय काम आहे?
आणि तुकायचारीचं आणि आपलं जलसंधारणचे कामं चांगले आहेत.
बरं,
परत रस्त्याचे कामं चांगले झाले आहेत आपल्याकडं.
कोरोना काळामध्ये रोहित पवारांनी कामं केली आहेत ना चांगली?
रोहित पवार आमच्याकडे आलेच नाही.
नाही नाही का, कोरोना काळामध्ये त्यांनी कोविड सेंटर काढलं होतं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं गरज होती.
हो, पण ते आपल्यापर्यंत त्यांच्या होती गरज, पण आमच्यापर्यंत
त्यावेळेस लोक आरोप करतात बुवा राम शिंदे साहेबांनी काहीच केलं नाही.
नाही. आमच्याकडे भरपूर काम आहेत त्यांचे. आमच्याकडे सभामंडप दिला. मी रोटेवाडीचा आहे.
बरं बरं बरं. रोटेवाडी त्या ह्याच्याजवळ, कोंबडीजवळ.
हो.
बरं बरं. तुम्ही इथले चांदेतले नाही?
नाही.
बरं बरं, चालतंय, आपण पलीकडे घेऊया. आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आता काय रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कशामुळे काय?
ओनली रोहित दादा पवार. त्यांची कामं चांगली आहेत सर्व, त्यांची जनतेशी नाळ जुळलेली आहे.
बर
व्यक्तिमत्व चांगलं आहे, हुशार माणूस आहे.
बर बर, शिंदे साहेबांनी बी कामं केलेत.
हो. काय नाही, त्यांची 12 वर्षात एसीची काचच खाली नाही झाली.
बर
आपलं टाळटाळ करून गो.
बर, तुम्हाला काय वाटतं? बरं, काय परिस्थिती आता निवडणूक लागली, काय वाटतं?
नाही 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 आता निवडणुकीचं आत्ताच काय करणार आहे हो?
रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत,
नाही नाही, आहेत आता दोन्ही गटात चालूच असतं, इकडे काय तिकडं. आता फाईट शेवटच्या आदल्या दिवशी कळत.
फाईट कसं काय वाटतं? एकदम टाईट फाईट आहे, सांगता येत नाही,
टाईट फाईट नाही, दोघाचं लेख कुस्ती सारखीच होणार आहे. उगाच थोडा फरक पडत, उगं काटाच बैलवाणी.
सारखीच कुस्ती, काटा पाहिलवान आहेत दोघे, यंदा लढत जोरात आहेत.
हा, उगाच थोडा फरक पडेल, जास्त फरक नाही.
चाल, हे जुनी जाणती मंडळी आहेत. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा चेहरा आज जर पाहिलं तर आपला हे जुना पार आहे या गावातला. आजही ही परंपरा गावामध्ये आहे मस्तपैकी आणि ही जुनी माणसं आजही या पारावर आपल्याला बसलेले पाहावयास मिळतात. आपण या ठिकाणी बाबांशी संवाद साधूया. बाबा, आता काय परिस्थिती शेतकऱ्याची एकूणच सध्या काय वाटतं तुम्हाला? शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे, शेतीमालाची परिस्थिती कशी आहे, दुधाची परिस्थिती कशी आहे, आहे का भाव वगैरे काय?
काय नाही, काय बाजू नाही, काय नाही.
कोणतं सरकार शेतकऱ्यांना चांगलं वाटतं?
पवार.
पवारांचं.
हां.
बरं, कशामुळं काय?
काय नाही, त्यांनी भरपूर हे करतात ना.
बरं, आता इकडं रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत,
आपले रोहित पवार.
पण आता केंद्र सरकार जे आहे भाजपचं, नरेंद्र मोदी आहेत किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांनी गोरगरिबांना योजना आणल्यात.
हां. आणलेत ना.
बर, मग तरी बी
तरी आम्ही रोहित पवाराकडेच मतदान करणार.
बर बर बर, तुम्हाला काय वाटतं दादा?
रोहित पवारचे.
बर, बाबांना बोलता येईल का? काय परिस्थिती?
बरे आहे आपण साधन.
बर बर, कोण राहील, रोहित पवार, राम शिंदे, काय वाटतं?
तुम्हाला आता नाही सांगत मी, गाडीवर सांग.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. हां, बर बर बर, ओके. <laughs> हा, गुप्त मतदान आहे. हा, बरं बरं बरं, ठीक आहे. ही बाबा आहेत. हा,
थोड्या टायमात मी येतो दुकानात.
बर बर बर, ओके. बरं, काय परिस्थिती आता?
व्यवस्थित आहे.
बरं, रोहित पवार, राम शिंदे.
रोहित पवार व्यवस्थित आहे.
बरं, कशामुळं काय तुम्हाला काय?
ही सगळी योजना त्यांनी केली ना,
बरं, काय आरोग्याचा काय फायदा वगैरे झाला?
झालं, सगळ्याचा फायदा आहे.
कोरोना काळात काय परिस्थिती होती?
फरक होता पहिला.
त्यांनी काम केलंय ना.
बर, काय काम केलं काय?
माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलंय त्यांनी.
बर
आम्हाला पाणी पुरवतात. आम्हाला उद्याच 2 महिन्यांनी पाण्याचा तोटा आहे.
बर,
हा, ते तोटा आहे.
2 महिन्यांनी पाणी संपलं.
2 महिन्याने आम्हाला पाणी संपलं आमचं.
बर बर बर, मग त्यावेळेस परत कोणाची मदत होणार?
मदत रोहित पवारच करतो, दुसरं कोणी करीतच नाही.
पण शिंदे साहेब बी चांगले आहेत ना, मंत्री केले, आमदार.
नाही नाही नाही, त्यांनी केलंच नाही 10 वर्षात, आम्हाला काही मदतच केली नाही.
बर,
मला नाही केली स्वतःला, मग जगाचं काय सांगता येत नाही.
कसल्या डोळ्याचं ऑपरेशन केलंय?
हे काय.
बर बर बर, ही तरुण पोर आले, त्यांना आपण विचारूया. बरं, काय वाटतंय आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय राहील वातावरण?
आता
तुमचं काय वाटतं तुम्हाला, कोण लोकप्रतिनिधी असावा मतदारसंघासाठी विकासाच्या?
बोल.
मतदान करायला नाही माझं अजून, मी नाही बोलू शकत.
बरं बरं बरं, तुला काय बोलता येईल? हा,
मतदानाच्या दिवस, मतदानाच्या वेळेसच बोललो आता काय ते.
अरे तुम्ही बघा पोरांनो, ही वृद्ध मंडळी सुद्धा बोलतायत. हा, तरुणच बोला ना, कसं काय बरं?
तसं आता सांगता पण यायचं नाही, नाही का?
तर माय आमचे दोन्ही आहेत, आपले मित्र आहेत, आपलं एक एका पार्टीचा, एक एका पार्टीचा, पण आम्हाला ते आपल्या दोन्ही पण
हा,
एकाच बोलायचं म्हणलं नाही का?
जवळ आहेत, म्हणून आम्ही आपलं हे करीत नाहीत, आपलं मतभेद करीत नाहीत.
बर बर. हा हा, तुम्ही दोघं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत.
नाही नाही, तसं नाही.
नाही नाही, आम्ही दोघं एकाच आहेत, पण आमचे आपले हे मित्र.
हा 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 हा, त्याच्यामुळे नको
मित्र परिवार.
हां,
बोलायला.
हां,
त्यांच्याकडे हे आहेत, आपले पद आहेत दोन, मग आम्ही आपलं.
हा हा, मैत्रीत अंदर नको.
हां.
बरं बरं बरं.
मैत्री राहा.
तुम्हाला काय वाटतंय दादा, रोहित पवार आहेत, राम शिंदे?
रोहित दादा.
रोहित दादाच राहते, कशामुळं काय?
हा, कामं केले ते कसाचे सगळे, आणि जे पहिलं होतं ते आता नाही.
बर.
आता सगळं दादामुळे सगळं चांगलं आहे.
बर.
हा, पाण्याचा प्रश्न मोठा.
हा, काय म्हणते?
मोठं काम म्हणजे पाण्याचं केलेलं आहे.
पाणी पाणी हवे, बाकी काही लागत नाही.
हा हा हा
पाण्याची पर्याय नाही तर काय एक फुकट राहणं.
हा हा हा, पाणी काय आणता येत नाही.
पाणी आणाच पाहिजे ना, आणत नाही म्हणजे काय, कोण काय काय आडवं येत असेल ती, कोणतरी आडवं येत असेल किंवा काही
बर बर बर. हा हा हा,
उन्हाळ्यात आम्हाला भरपूर पाणी पुरवले 5
डोंगर आडवं येत असतील.
बर.
वर्षे. हा
हा, रोहित दादांनी पाणी पुरवलं,
पाण्याची
हा, रोहित दादा.
त्यामुळे तुम्ही पाण्यामुळे रोहित दादांबरोबर आहे.
हा.
हा, पाण्यामुळे, दुसरं काय नाही.
पाणी दुसरं काय आहे?
बर
आमची सहकारी पाण्यामुळेच आहे त्याची.
बर बर
आम्हाला सहकारी त्यांनी पाण्याची केली खास.
बर
इंदिरा गांधी मेल्यापासून रोहितदादाने आमची सेवा केली.
बर बर बर. पहिलं काय, पहिलं तुम्ही इंदिरा गांधी बरोबर फिक्स.
आमची सेवा कुणीच नाही केली दुसरी. इंदिरा पंजाचे माणसं आम्ही पहिली फिक्स. तसं आता ही बी.
हा, त्याच्यामुळे तरी मी म्हणलं एवढे रोहित पवार का म्हणते, ही फिक्स पंजेची माणसं आहेत.
हा.
चला चला, हे बाबांना विचारा, काय परिस्थिती वाटते?
परिस्थिती चांगली आहे. गावामध्ये रोड केले रोहित पवारनी, बंधारे केले, एक 60 ते 70 लोकांना डोल चालू केले आणि ते उन्हाळ्यात 2 ते 3 महिने कायमस्वरूपी प्रत्येकाच्या दारात टँकर येऊन वाटेल तेवढं पाणी देऊन जातो.
बर.
जेवढं पाणी लागेल तेवढं 3 दिवसाला आणून ते देतात. त्याच्यामुळं आम्ही जास्त करून रोहित पवाराच्याच पाठीशी आहेत.
15 दिवसाला हॉस्पिटल,
आणि 15 दिवसाला हॉस्पिटल एक येतं, इथं शिबिर येतं, त्याच्यातून डोळ्याचे ऑपरेशन होतात काहींचे, BP sugar हे तपासल्या जातं.
BP sugar.
आणि.
ही बाबा रानात चाललेत, रानात चाललेत. कुणीकडे निघाली बाबा?
रानात निघालोय काय.
बरं, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
आम्हाला पाणी सगळं पुरवतं येतंय.
कोण पुरवतंय?
रोहित पवार.
बरं बरं, त्याच्यामुळे तुम्ही
तिकडेच मतदानाचे.
बरं, चालतं. आपण या ठिकाणी पाहिले की या भागामध्ये पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि पाण्याचं काम खऱ्या अर्थानं बाबा बी हात करतायत, बाबा बोलायचं म्हणतायत. हा बाबा, आता तुम्ही मगाशी बोलले नाही, बोला.
मग बोललो नाही म्हणलं, आपलं बोलू तिकडे.
बर. हा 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 हा.
माझं एक नातू तिकडून लागलेलं आहे तुमच्या ह्याला, त्या माणसाला.
बर बर बर.
ते पुण्याचा पोरगा आहे आमचा नातू, ते इथं आलता.
हा हा हा. बर बर बर
मला ना मी तिकडे जाऊ का?
बर.
मग तुझ्या मनाने जा, असलं तुझे बरोबर तर जा, नाही मला जायचं मला.
हा. हं. बर बर.
मग ज्या दिवशी मतदान आहे ना त्याच्या आदल्या दिवशी मी इथे येईन तुमच्याकडं.
हं. बर बर
मग मी काय सांगतो ते तुम्हाला सांगेन.
बर बर.
मग आपल्याला काही का होईना आधार होतो ना.
चल. हा हा हा.
त्यांचा आणि त्यांचा चांगलं हे कुठं पुण्याला ते त्याचं मोठं तिथं हे बाबा एक एकर जागा बांधली म्हणजे <laughs> काय ते हां ये
बरोबर बरोबर. पुण्याला. बर. हां हां हां. पुण्याला मदत चांगली होती ती. बर, चालेल. तुम्ही काय म्हणायचं ते समजलं आम्हाला.
हां.
ओके, चला आपण तिकडे क्लोज करू. स्टॉप आहे. बऱ्याच दिवसांनी आपल्यालाही बस स्टॉपवर या ठिकाणी येण्याचा प्रसंग त्यामुळे आलेला आहे. आपण जेव्हा खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा प्रवास करतो तेव्हा आपल्याला अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये जायला मिळतंय. आता आपण जेव्हा शहरी भागात असतो तेव्हा अशा पद्धतीचा बस स्टॉप नाही आपल्याला तिथं उभा राहायला. आता हे बस स्टॉप आहेत, ही लोक STची वाट बघतात. आपण ह्या प्रवाशांशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. यावरती या थोडं. बरं, आता काय परिस्थिती, निवडणूक लागली, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
इथं राम शिंदेचेच हवं आहे आता.
बरं, कशामुळं काय?
हे भुलाभुली झालेले. मागच्या वेळेस काय झालं, शिंदे साहेबाची काम असून सुद्धा काय झालं, लोकांना जाहिरात कमी पडली.
बर.
आणि विषय असा झाला की शिंदे साहेबांनी भरपूर कामं केली आणि रोहित पवार अचानक आले. कर्जत तालुक्यात एकही नेता शिंदे साहेबाच्या विरोधात उभा राहण्यासाठी तयारच नव्हता, का तर कामं होती. त्याच्यामुळं कर्जत तालुक्यात एकही माणसाला असं वाटलं की आपण उभा राहिलो तर आपली पराभव 100% आहे. त्या हिशोबाने मग कुणीच नसल्यामुळं मग बाहेरून एक व्हर्जन आलं, मागितलं कर्जत तालुक्यातले काही लोकांनी, आपल्यात हिंमत नाही म्हणून दुसऱ्यांनी त्यांनी मागितल्यानंतर विषय असा झाला, त्यांनी काय केलं, निवडणुकीच्या अगोदर एक 6 महिने अशी स्टंटबाजी केली की चॉकलेट, वह्या, पेन, पुस्तके, पॅड या गोष्टी वाटल्यानंतर असे लोकांना भुलाभुली अशी झाली की पवार घराण्यातला माणूस आहे, आमदार होण्याच्या अगोदर इतकं जर हे करीत असेल तर आमदार झाल्यानंतर ह्या कर्जत जामखेडच्या लोकांना हवेतच इमानानेच हिंडवीन असं वाटलं.
भरपूर दिन. बरोबर, असं वाटतं. हे थोडक्यात कार्यकर्ते आहेत. आपण ह्यांच्याशी लय बोललो, ह्यांची भूमिका कळली. हे फिक्स राम शिंदे आहेत. आपण पुढच्याकडे जाऊया. ह्यांच्यापासून जर सगळं घ्यायचं म्हणलं तर आपला अख्खा बाईट ह्यांच्यातच संपन. दुसऱ्या दोन काय कामं चांगली, काय काम आहेत काय?
नाही, राम शिंदेची कामं चांगली आहेत. हे जलशिवारचे केले आहेत, हे बांधारे केले आहेत, हे रस्ते केले आहेत, हे सारं म्हणजे त्यांची कामं आहेत. आमच्या गावात सभामंडपी दिलेले आहेत.
कोरोना काळामध्ये राम शिंदेचं काम काय आहे?
तसं आता करोना काळात कामं केलेली आहेत सगळीच, त्यांनी मदत केलेली आहे लोकांना बी.
सामान्य माणसाला पडलेला प्रश्न. बर, तरी ती विरोधक आरोप करतात बागेत पाणी गिरत बसले, कोविड सेंटर रोहित दादांनी उभारले.
नाही नाही नाही, ते सारं खोटं आहे. ही कसं आहे, आता आरोप करतच असते.
बर, तुम्हाला कोरोना झालता का?
तसं आमच्या हा नाही झालंच नाही.
तुम्हाला कोरोना झालता का? नाही झाला, त्यामुळे तुम्हाला काही त्याचं लई महत्त्व नाही.
नाही ना, महत्त्व नाही झालं नाही.
धन्यवाद. आपण पुढच्या. शिंदे, काय परिस्थिती?
परत चांगली.
बर, कोण राय, कोण आमदार पाहिजे?
आमदार ते आता ते वारं फेर होईन आता. आमचं आता काय सांगणार आम्हाला तरी वार साहेब दोघांसारखं चाललंय.
कोणाचं वार आहे? सारखंच चाललंय.
हा.
परत हे भाऊ आपल्याकडे बघते, त्यांना नाराज नको करायला. बरं, काय परिस्थिती रोहित पवार, राम शिंदे?
राम शिंदे.
तुम्हाला काय वाटतं?
राम शिंदे.
आला का भई आहे ना तरी राम शिंदे का?
हा, राम शिंदे.
आला का तुमचा तर समाज आखा.
नाही नाही, आम्हाला लाडक्या बहिणीला त्याला म्हणजे असं नाही ना त्यांनी हे केलं, सगळ्यांना पैसे दिले, विमा दिला, शिवाय परत मोदीचे पैसे येतात, असं त्यात त्यात नाही त्यांनी हे केलं ना.
बर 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 बर.
राम शिंदे.
तुम्ही आहेत राम शिंदे बरोबर.
हो, राम शिंदे.
मसाला सेंटर मध्ये काय नाव आहे?
न्यू किस्मत, न्यू किस्मतमध्ये. बरं, आता काय परिस्थिती आहे? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
परिस्थिती सांगताच येत नाही. परिस्थिती, वातावरण फरक झाला आहे वातावरणामध्ये.
तुम्ही लय व्यावसायिक असल्यामुळे लय बोलता येत नाही.
हा व्यावसायिक आहे आणि उमेदवार 10 आहेत आणि त्याच्यात तिरंगी फाईट होईन असं वाटतं आहे.
तिरंगी कसं काय?
कारण की वंचितचे पण उमेदवार आहे आणि
हा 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 वंचितला पण चांगलं नाही.
राम शिंदे आहे, रोहित पवार आहे.
रोहित पवार आहे. फाईट चांगली आहे.
फाईट चांगली, सांगता येणार नाही कुणाचं नाव.
करी कोण लोकप्रतिनिधी असावा वाटतं मतदारसंघ
लोकप्रतिनिधी असं वाटतं की तालुक्याचा असावं.
तालुक्याचा?
हा, दोन्ही पण तालुका, हा भूमिपुत्र असं.
भूमिपुत्र, भूमिपुत्र असावा. दादा बसलेत, काय कटिंग का दाढी करायची का आपलं गप्पा मारायला बसलेत? दाढी करायला.
दाढी दाढी.
बरं बरं, कुठले राहायला काय?
हां. कुरंगेवाडी.
बरं, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
रोहित पवार.
कशामुळं काय?
हां.
कशामुळं?
कामं जास्त आहेत.
बरं, कशामुळं काय?
कामं जास्त.
कामं जास्त आहेत रोहित पवार.
कोणाची? बरं, इथं तर लोक म्हणतात राम शिंदेने लई कामं केलेत.
नाही, काम आहेत त्यांचे पण जरासे जास्ती.
हां हां, विजन कोणाकडे आहे तालुक्याचं?
काय तसं काय सांगता पण कामं जास्ती.
बरं, कोरोना काळात कोणी काम केलेत?
कोरोना काळात रोहित पवारचीच कामं जास्त.
रोहित पवारांचे काम. तुम्हाला काय वाटतं, कोण राहील, रोहित पवार, राम शिंदे? काय सांगता येते? व्यावसायिक माणसाची जरा अडचण राहते, तुम्हाला सगळे सारखेच आहेत, पण तरी फाईट कशी आहे?
हा, बरोबर. दोन्ही सारखेच आहेत, काय नाही.
दोन्ही सारखेच आहेत. बरं, दादा बोलता येईल काय? नाही, चालतं. बुद्रुक गावातील चौफुल्यावरचं अतिशय सुंदर दुकान आहे, चित्र बी छान लावलेत आणि करा तुमचं काम सुरू. ह्या का मस्तपैकी बटाटा वडा तयार करण्याचं काम चालू आहे. बहुतेक ते आपल्याला गरमागरम वडा आज चारणार आहेत. पाव आणलेले आहेत. काय काय बनवता? वडापाव, भजे.
वडापाव, मिसळ, शिपी आमटी.
बरं, हे काय बोलता, शिपी आमटी पण तुम्ही कोण बनवता का तिथून आणता स्वतः?
हो, शिपी आमटी स्वतः आपण स्वतः स्वतः म्हणतो.
बरं बरं बरं, काय म्हणते धंद्या परिस्थिती कशी आहे?
बरी आहे, चांगली आहे.
ताई मदतीला असते वाटतं. ताई इकडे. हां, तुम्ही दोघं मिळून करता का धंदा?
हो, दोघं.
वा वा वा. ताई, कसं काय व्यवसाय चाललाय?
बरं झालं आहे.
छान आहे.
बरं बरं बरं, गिराईक बिराईक कसं राहतं?
चांगलं.
चांगले.
दिवसभर असता का? किती वाजता दुकान उघडता काय?
हो, देऊ. सकाळी 6ला उघडतो, संध्याकाळी 9ला.
आणि मग परत बंद? एवढं वेळ काम करता दोघं?
हो.
बरं, मुलं काय करतात काय?
मुलं शाळेत शिकतात.
कितवीला आहेत आता?
मुलगा 10वीला, मुलगी 6वीला.
10वीला.
बरं बरं, मग तुम्ही ताई अभ्यास केव्हा घेणार? इथंच दिवसभर थांबायचं म्हणलं.
घरचे आहेत ना भाऊ.
आता घरची.
बरं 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 बरं, आता निवडणूक लागली, काय परिस्थिती? लाडकी बहीण काय म्हणती?
राम शिंदेलाच द्यायचं.
बरं बरं, कशामुळं काय, कशामुळं?
साहेबांना त्यांनाच.
बरं बरं, तुम्ही फिक्स राम शिंदे आहेत काय?
हा, फिक्स आहे.
बरं बरं बरं, कायम त्यांनाच मतदान करायचं.
हा.
चालतंय, ओके.
त्यांनी कामं केलेले सारे.
बरं, ओके.
राम शिंदे साहेबांचं वातावरण चांगलं आहे इकडं.
बरं, कशामुळं काय?
साहेब कामं करतात, रोहित दादा नुसते पुलावपुलवी करतात, तरुण वर्गाला उगं भडकावून देतात, जातीवाद करतात.
MIDC कुठं व्हायला पाहिजे?
MIDC Ravalgaon इथं कुंभली खांडवी इथंच व्हायला पाहिजे.
जातीवाद करतात, मला परत त्याचं एक्सप्लेन कर ना, कसा म्हणजे जातीवाद करतात म्हणजे काय?
जातीवाद जामखेडच्या सभेत नामदेव राऊतांनी OBC वर्ग वर्ग भडकावून दिला, काही पण सांगितलं असं.
तुमचं काय नाव आडनाव?
खुरंगे.
बरं बरं, तुमचं काय म्हणणं आहे, जातीवाद नाही झाला?
जातीवाद नाही झाला पाहिजे.
काय म्हणले ओबीसीवर बोलताना नामदेवराव?
ओबीसींवर की राम शिंदे साहेबांनी पंकजाताईंची ते गोपीनाथ मुंडेंचा हात धरून राजकारणात आले आणि त्यांनी पंकजाताईंचं खत केलं असं वगैरे काही.
काय वाटतं, केलंय का खत?
नाही, असं काय संबंध आला?
असं काय होत नाही.
हां, तरुणांना वाटतंय नाही, असं नाही ना साहेबांनी असं.
तरुणांना काय वाटतं, केलंय का खत? पण आता ती राम शिंदे साहेब पालकमंत्री असताना सावरगावला ती बंद झाला, तिकडे गेलं ना, म्हणून ती म्हणले असते.
आपण साहेब असं करणारच नाही ना दादांसारखं की ह्यो आपला त्यो दुसऱ्याचा, असं करतच नाही ना.
नाही ना,
साहेबांनी विरोधकांची पण कामं केलेलीत ना.
भूमिपुत्र आहे, कवा फोन करा लगे उपलब्ध आहे, अर्ध्या रात्री.
हा, मग काय, कधी पण करा ना. तसं दादांना म्हणल्यावर त्यांचे डझन भर PN तीन एवढं असतंय का?
मागच्या निवडणुकीला कोणाबरोबर होते तुम्ही?
साहेबांबरोबरच, एकनिष्ठ साहेबांबरोबर असतं.
राम शिंदे साहेबांबरोबर. फिक्स आहे का?
हां.
आला का मग आपण फिक्स कार्यकर्त्याचाच मुलाखत घेत बसलो. चला आता दुसऱ्याला विचारूया. नंदू भाऊ आहेत आमचे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी. आता कसं आहे, आता ती इथं बसले तर आपल्याला त्यांना टाळता नाही येणार. समजा त्यांचा इंटरव्ह्यू नाही घेतला, ती म्हणतील बघा पत्रकार गावात आले ना आम्हाला नाही विचारलं. आता त्यांचा उमेदवार वातावरण फिक्स आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट त्यांना प्रश्नोत्तर सुरू करू. राम शिंदेच का?
राम शिंदे साहेबांनी मागच्या 2019च्या अगोदर भरपूर कामं केली होती आणि त्यामुळं काय वेगळी लाट आली होती, बोलाबोलीची उत्तरं दिली होती.
बर
रोहितदादांनी सगळं फसाफसी केलं होतं, चॉकलेट, बिस्किट, गोळ्या असं काहीतरी औषधं वगैरे वेगवेगळे वाटून त्यांनी ते बोलाबोलीची उत्तरं दिली होती. सगळी लोकं फसली त्याच्यात. तरुणाला वाटलं काय मोठ्या घरचा मुलगा आहे, पवार साहेबांचा नातू आहे, भरपूर पैसा येईन, पण काही नाही आलं. सगळं लबाडीचे धंदे आहेत. त्यांनी आमच्या इथं एक फार मोठं पाप केलं. 21 गावामध्ये तुकाईचारी येत होती, ती तुकाईचारी रोहितदादांनी आल्यानंतर नारळ फोडून ती बंद केली.
बर.
सगळ्यात महत्त्वाचा विषय. त्यामुळं परत 3 वर्ष बंद पडली. शिंदेसाहेब परत विधान परिषदेवर आले, आल्यानंतर परत ती चालू केली पुरवठा जाता.
नवले साहेब, त्यांनी तर तुकाई चारीमध्ये तुम्ही म्हणताय तसं माझ्या माहितीप्रमाणे गावांची संख्या ओढतो चिंचोलीच्या पुढची जी गाव होती 4-5 गावांचा समावेश केला.
हां, नाही ते तर म्हणले ही चारी होणारच नाही ना, मी चारीने पाणी आणणार आहे, ही पाईपलाईन नको ना, उपसा सिंचन नको आहे, चारीने आणणार आहे.
बर बर हां
कुठे सर्वे नाही झाला अजून ना, चारी येतच नाही ना.
बरं. आता विरोधक आपल्यावर आरोप करतात बा कोरोना काळामध्ये साहेबांनी फक्त बागेलाच पाणी दिलं, कोविड सेंटर काढले नाही,
नाही नाही, कुठं काढले, कुठं बागेला पाणी दिलं? बागेला आता तिथं ह्याच्यामध्ये असताना बंगल्यामध्ये दिलेलं आहे.
लॉनला पाणी देत नव्हते. हां, पण तसं रोहित दादांनी काम केलं चांगलं कोरोना काळात, नाही ना?
काय काम केलं? काहीच नाही केलं. नाही नाही, काय सगळं पॅड आणि चॉकलेट आणि बिस्किट एवढंच वाटलं त्यांनी.
रेमडेसिवीर. बर
हा जाणारा कुंबळे फाटा ते कर्जत 60 कोटीचा 61 कोटीचा रस्ता साहेबांनी दिला.
बर.
नावरा फाटा ते जामखेड 200 कोटीचा साहेबांनी केला.
त्यामुळे दळणवळण वाढ.
दळणवळण कर्जत ते आपला करमाळा ते नगर हा 2000 कोटीचा रस्ता केला. असे भरपूर कामं केले. ह्या चौकाला साहेबांच्यामुळे सगळे गेटअप आला ना, किती धंदे चालू झाले.
हां, हे मार्केट तयार झालं.
मागच्या मार्केट तयार झालं, 10 वर्षापूर्वी काही नव्हतं.
बर बर बर.
आज हा बाजारपेठ सगळं हा
पण MIDC होणार आहे शेजारी, आता अजून काय फायदा होईल
MIDC आली, मंजूर झाली, सगळी सूचना काढली अधिसूचना सगळ्याला होणार आहे.
त्याचा? फायदा तुम्हाला गावाला, अजून गाव मोठं होईल.
अख्ख्या तालुक्याला गाव मोठं होईल, तालुक्याला होईल सगळ्याला.
बरं, आता किती लीड वाढून मिळेल अजून?
लेट साहेब मतदारसंघामध्ये.
आणि परत करा चालू.
किती लीड राहील साधारण?
50,000च्या फरकाने साहेब येतील.
काय बोलताय?
माणसंच नाही राहिले, कोण राहिले साहेबांबरोबर?
सगळे पुढारी तुमच्याबरोबर.
सगळे पुढे आले. आता 4 उमेदवार, 6 उमेदवार आहेत साहेबांच्या विरोधात लढले, सगळे साहेबांबरोबर आहे.
बर,
शेवाळे पाटील आहेत, परत राजू काका गुंडा आहेत, दुसरे काकासाहेब तापकीर आहेत, त्यांच्याकडे राहिलंच नाही. राळेभात आहेत.
पण जनता आहे का मागं? लोक म्हणतात आम्ही पुढाऱ्यांच्या मागं नाही.
जनता आहेच ना. नाही, जनता आहे ना. अहो कामं केले तो ह्याचं पाणी, कॅनलचं पाणी आणलं नाही रोहितदादांनी.
चला, आता नंदू भाऊंनी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, आपण कितीही खोचक प्रश्न विचारले तर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेत. आता आपण पुढच्या चौकामध्ये जाऊन आणखी गावात त्यांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शिंदे, कोणाची हवा आहे?
आता सध्या आमच्या इथं हे चांद्या गावामध्ये राम शिंदेच आमचं एक नंबर.
एक नंबर.
म्हणजे आम्ही जातीने वरील धनगर असून आमचे सगळे सगळा जे समाज आहे ते त्यांच्याच पाठीमागे.
कशामुळं काय का मग लोकांच्या दृष्टीने नेतृत्व चांगलं कोणतं वाटतं?
सभा मंडप असेल आणि युवकांच्या दृष्टिकोनाने शिंदे साहेबच म्हणावं लागेल, कारण की कर्जत तालुक्याचा विकास झाला तर युवक घडू शकतो ना.
आता बाकी युवक म्हणतात
जर विकासच नाही, काहीच नाही, व्हिजन बिजन काहीच नाही.
पण रोहित पवार आयडॉल आहेत, फ्युचर आहे, विजन आहे म्हणतात.
व्हिजन असतं तर 5 वर्षात कर्जत तालुक्याचा विकास काही कोयना झाला असता, माझ्या गावात एक कोयना काम झालं असतं त्यांचं.
1.5च वर्ष रोहित पवारांना मिळाले, 2.5 वर्षात सरकार पडलं.
कोणचे ते आले त्यावेळेस काय बोलले होते की आमचा पवार घराणं म्हणजे सरकार टिकू नाही टिकू, ते काय बोलले होते आले त्यावेळेस, आम्ही वैयक्तिक आहेत नाही का, आम्ही पवार काही पण करू शकतो.
अरे पण सरकार तर टिकलं नाही.
मग आमच्या कर्जत माझा मतदानाचा हा दुसरा अधिकार आहे.
तुझा मतदानाचा कितवा अधिकार आहे? बरं, भाजपचं काय पदवी आहे काय?
कोणाकडे ते? माझ्याकडे ते आहे ना, ते पण आता घेतलंय ना.
हा आहे आहे, मला माहिती आहे ना, ते काय नाही म्हणतात.
हा आहे ना, आता आत्ता आहे.
काय पद आहे आता?
विद्यार्थी संघटनेचा मी तालुका उपाध्यक्ष आहे.
येस मित्रांनो, हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यामुळे हे राम शिंदेबरोबरच सांगणार आहेत. आपण आता पुढे काही जण बसले त्यांच्याशी संवाद. नाव काय हॉटेलचं आपल्या? पूनम स्वीट. चांदे बुद्रुक गावामध्ये अतिशय रणसंग्राम खतरनाक आहे. आपण चौकात फिरलोय, जवळपास 1 तास झाला, मुलाखती संपल्या नाहीत. प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, नागरिक बोलण्यासाठी तयार आहे. काही या ठिकाणी आता पूनम स्वीटमध्ये आलो आहोत आपण. या ठिकाणी काही बसलेले चहा पाण्यावर त्यांच्या गप्पा चालल्यात. बरं, आता काय निवडणूक लागली, काय रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कशामुळं काय?
रोहित पवार. त्यांचे काम आहेत, सर्वसामान्यांचा आधार आहे. आणि जे आमच्या गावाला जानेवारी फेब्रुवारीमध्येच समजा आता एंडिंगलाच पाणी संपत आहे आणि दादांच्या माध्यमातून लगेच आपलं ट्रॅक्टरचा टँकर अगदी घरपोच व्यवस्थित पाणी मिळतं आहे. अगदी अगदी 6 वर्षापासून त्यांचा हा उपक्रम आहे.
पाणीदार मंत्री. बरं बरं
जे आता सर्वसामान्यांची असे काय लय ठेकेदारी मोठाली कामं नसतात, ही किरकोळ कारकोळ मूलभूत गरजा आहेत, ही दादाच्या माध्यमातून भागवतात दादा.
बरोबर.
त्याच्यामुळे सर्वसामान्यांना फक्त दादाच पाहिजे.
जलसंधारण मंत्री होईल, पाणीदार मंत्री, भूमिपुत्र आहे,
जलसंधारणाची कामं झाली, तलाठी ऑफिस चांगलं झालं आहे, रोडची डांबरीकरणाची कामं भरपूर झालीत आमच्या गावात. दादांची कामं अगदी हा भरपूर कामं.
फिक्स आहे. बरं, आता काय वाटतंय, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत?
इथं रोहित पवारच येते. आमच्या गावात चांदे बुद्रुक जवळपास 150 ते 200 लोकांना हॉस्पिटलला त्यांचा बेनिफिट झाला आहे. म्हणजे त्यांची गाडी ते 15 दिवसाला चेकअप करते, मेजर काही प्रॉब्लेम असला त्यांचीच गाडी घेऊन जाते. आणि कोणाचा काही बाय चान्स अचानक आजारी पडलं तर हॉस्पिटलला त्यांची यंत्रणा फोन करते, बेड उपलब्ध करून देते, परत वैद्यकीय म्हणजे मोफतमध्ये सगळं प्रयत्न करते इथं. आणि सर्वसामान्यांपर्यंत त्यांचा हे झाला आहे. म्हणजे आमदार आम्ही असा कधी पाहिला नव्हता आजपर्यंत, असा आमदार आम्हाला आता मिळाला.
बर, हे म्हणतात असा आमदारच पाहिला नाही.
बरोबर आहे त्यांचं.
बर
इथं यावेळेस बी रोहित पवारच आहेत.
बर
काय झालं, शेतकऱ्यांसाठी आमच्या या नदी दिसते नाही, इथं बांधाऱ्यांचं जाळं निर्माण केलं आहे, खोलीकरण केलं आहे, ओढा रुंदीकरण केलेलं आहे शेतीसाठी.
बर. विरोधक तर म्हणतात गावात राम शिंदेंनी काहीच निधी नाही दिला.
आता त्यांचं म्हणणं तर त्यांच्या पद्धतीने आम्हाला रोहितदादांनी CSRमधून 3-4 कोटीची कामं दिली आहेत. आमचं जे पाणीपुरवठा विहीर आहे त्याच्यावर एक तळे आहे, त्या तळ्याचं खोलीकरण करून त्याला पॅचअप हे ते सगळं व्यवस्थित एकदम केलेलं आहे. एक नंबर काम आहे दादांचं.
त्यांना ऐका ना, त्यांना जर विरोधकांना वाटत असेल ना रोहित दादाचे कामं नाही तर समोरासमोर बसा, आम्ही तुमचे कामं सांगू. तुमचे 15 वर्षात सांगा, आम्ही अडीचच वर्षात सांगतो.
बर, पुन्हा आता आल्यावर बसू आता.
लांबडे लांबटोळे वस्तीवर जायला रस्ता नव्हता, लहान लहान मुलं चिखलात पाय जायचे चिखलात.
बर बर
आज तिथं रोहित दादांनी 25 लाखाचा रस्ता दिलाय, डांबरीकरणाचा रस्ता वस्तीसाठी.
बर. अजून काही जण जमले त्या ठिकाणी बोलूया. काय तुम्ही बोलणार आहे? काय रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय?
नाही बोलायचं काय नाही, काय नाही. रोहित पवारची कामं चांगली, सगळं चांगलं आहे, तसं काय नाही.
बर, ही सर बी आले, चला ना विचारू काय परिस्थिती रोहित पवार राम शिंदे.
हां.
आम्ही मागच्या पंचवार्षिकपर्यंत कामच शिंदे साहेबांचं BJPच केलेले, पण त्याच्यात आम्हाला असा फरक दिसला, हे एकदा निवडून दिले गेले नाही वरती, हे परत सामान्य जनतेला विचारत नाहीत.
बर, आता
आणि कामाच्या बाबतीत फक्त हे वेळेला काम करतात. आमच्या गावातल्या महादेव मंदिराचं सभा मंडपाचं उद्घाटन आत्तापर्यंत 2 वेळा झाले, प्रत्यक्षात झालं नाही अजून. आणि आत्ता बी करून गेले तिथंच विषय संपला. असे यांची कामाची पद्धत. रोहित पवारचं काम असं आहे, त्यांनी जर शब्द दिला तर ते पूर्ण करून दाखवतात, कुठंतरी ते पूर्ण झालेलं कळतं आपल्याला नंतर. आणि आम्ही आत्ता तिकडचा पक्ष सोडून इकडं जे काम करतो याच्यात आम्ही समाधानी आहेत, कारण रोहित दादा गेले तर कमी खांद्यावर हात टाकून बोलतात, यांच्याकडे गेलं तर हे लांबून नमस्कार, काय काम आहे हे सुद्धा कधी विचारत नाहीत. हा दोन्हीमधला फरक दिसला आम्हाला.
तू बोलणार आहे?
काय काम आहेत चांगले रोहित पवार साहेबाचे.
बर,
तो काय चारी काम करतो म्हणलेत. MIDC Mulewadi.
तुमचं गाव कोणतं आहे? बरं बरं. मुळेवाडीत काय परिस्थिती?
मुळेवाडीत 70% रोहित पवार.
कशामुळे राम शिंदे साहेबांनी काम केले?
नाही ना, पण त्यांच्या कामापेक्षा यांची बी कामं मोठालीत ना.
आता तुम्हाला MIDC वगैरे जवळ होणार आहे काय?
मग ही बी MIDC, ती बी MIDC, ही बी आहे ना. तो काय चारीचं काम करतो म्हणलेत ना, त्यामुळं काय तो काय चारीचं काम केल्यावर सगळ्यांचे तलाव भरते.
ती फायदेशीर आहे. पण शिंदे साहेब म्हणतात रोहित पवारांनी तू काय चारी अडवली, काम नाही केली,
नाही नाही, तसं नाही.
असं काय नाही.
शिंदे साहेबच म्हणले होते आमदारकीच्या आधी तलावात पाणी सोडतो.
मग सोडलं नाही.
कुठं सोडली? कुठं सोडली?
आता आपण या ठिकाणी कट करून घ्या नको. कर्जत तालुक्यातील चांदे बुद्रुक गावामध्ये आपण या ठिकाणी मतदारांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. कोणाचा आवाज आहे, जनतेच्या मनामध्ये काय आहे, रोहित पवार का राम शिंदे, आपण या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी दाखवलेलं आहे. प्रेक्षकांनी ठरावं चांदे बुद्रुकमध्ये कोणाची हवा आहे. जी न्यूज चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.